नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाराष्ट्रामधल्या पाठीमागच्या पाच वर्षात ज्या काही घडामोडी झाल्या, देशामध्ये वेगळी परिस्थिती आहे, त्याचं लोन महाराष्ट्राच नाही तर इतर राज्यामध्ये सुद्धा पसरलं. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला वाटत होतं की आम्ही चारशे पार करू, मात्र तीनशेवर त्यांचा गाडा जो आहे तो येऊन ठेपलेला आहे. सरकार स्थापन होते की नाही अशा शंका उपस्थित केल्या जातात. खरं पाहिलं तर महाराष्ट्रानं भारतीय जनता पार्टीला फार आरसा दाखवला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे, मला मोकळं करा. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टी मला वाटतं एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि केंद्रीय पक्षश्रेष्ठींनी देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून किंवा मग देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या गोष्टी केल्या आहेत असं अजिबात नाही. देवेंद्र फडणवीसांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या केंद्रीय पक्षश्रेष्ठींना विचारल्याशिवाय केलेल्या नाहीत असं वैयक्तिक मला वाटतं. त्यामुळं त्यासाठी एकटे देवेंद्र फडणवीस अजिबात दोषी नाही आहेत. देवेंद्र फडणवीस दोषी का नाही आहेत तर सरकार पाडण्यामध्ये, काही पक्ष फोडण्यामध्ये आणि पक्ष फोडून सरकार स्थापन करण्यामध्ये एकटे देवेंद्र फडणवीस हे जबाबदार नाहीत. ते वैयक्तिक निर्णय घेऊ शकत नाहीत आणि मला वाटतं की वैयक्तिक निर्णय घेण्याइतका त्यांना अधिकारसुद्धा पक्षश्रेष्ठीने दिलेला नाही. फक्त एवढंच आहे की कोणत्या पक्षाकडून कुठले आमदार त्यांच्या संपर्कात येऊ शकतात आणि त्यांना अशी अशी रसद आपल्याला पुरवावी लागेल आणि ते आपल्याकडे आल्यानंतर काय त्यांचं करायचं, या सगळ्या गोष्टींची माहिती फक्त देवेंद्र फडणवीसांकडून घेतली जात असावी. बाकी केंद्रीय सृष्टीकडून सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. जरी कोणाला वाटत असलं की देवेंद्र फडणवीस हे मास्टर माइंड आहेत महाराष्ट्रामध्ये काही घडामोडी घडवण्यामध्ये, तर मला तसं वाटत नाही. कारण देवेंद्र फडणवीस हे जरी महाराष्ट्राचा चेहरा असले भारतीय जनता पार्टीचा, तरीही पक्षश्रेष्ठी आणि वरती बसलेले दोन, मग ते अमित शहा असतील, तिकडं नड्डा असतील, नरेंद्र मोदी असतील, म्हणजे विविध लोक जे आहेत ते त्यांचे पक्षश्रेष्ठीचे, त्यांना विचारल्याशिवाय देवेंद्र फडणवीस कुठलाही निर्णय घेत नाहीत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे एकटे दोषी नाही आहेत असं म्हणणं एकदम करेक्ट आहे असं मला वैयक्तिक वाटतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस एकटे या सगळ्या गोष्टीला दोषी नाही आहेत. आज जरी त्यांनी तसं म्हटलं असलं तरी त्यांनी नेमक्या काही गोष्टी केलेल्या आहेत ह्या वरिष्ठ पक्षश्रेष्ठींना सुद्धा माहीत आहेत. म्हणजे ज्या काळामध्ये खरं तर मी असं या सगळ्या गोष्टी म्हणजे देवेंद्र फडणवीस एकटे का दोषी नाही आहेत असं मी का म्हणतो, तर महाराष्ट्रामधले सरकार पडझड, पक्षफुटाफुटी आणि त्यांच्यावरचे निर्णय म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जी काही घोडे बाजाराची परिस्थिती निर्माण झाली त्याला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार नाहीत, तर त्याला केंद्रीय पक्षश्रेष्ठी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेतेसुद्धा आहेत. आता बकरा ते देवेंद्र फडणवीसांना बनवत असतील कदाचित, पण ते दोषी एकटे नाही आहेत. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांबरोबर अमित शहा आहेत, जे पी नड्डा आहेत, नरेंद्र मोदी आहेत आणि जवळजवळ सगळीच लोकं आहेत. त्याचा फटका एकट्या देवेंद्र फडणवीसांचा फटका महाराष्ट्राला बसलेला नाही, तर भारतीय जनता पार्टीचे जे जे लोक आहेत, जे निर्णय घेऊ शकतात, कोर कमिटीचे लोक आहेत, त्यांना बसलेला आहेत आणि त्यांच्याचमुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पिछाडीवर गेलेली आहे. त्याचं कारण नेमकं काय आहे तुम्हाला समजून सांगतो, जरी कळत नसलं तरी. देवेंद्र फडणवीस सारखा एखादा माणूस पक्ष फोडण्यामध्ये किंवा मग कोण लोक संपर्कात आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती वरिष्ठांकडे देऊ शकतो. मात्र निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग, आमचं सुप्रीम कोर्ट, आमचं जे जे यंत्रणा आहेत E D S C B आयच्या, ह्या फक्त देवेंद्र फडणवीस, हॅलो मी बोलतोय फडणवीस आणि या सगळ्या गोष्टी करा, असं शक्य आहे का? नाही. देवेंद्र फडणवीस फक्त महाराष्ट्रामध्ये माहिती पुरवण्यासाठीचा एक जरिया, एक मुद्दा आहे, त्यांच्यासाठीचा एक संपर्क आहे, मधला दुवा आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या अमित शहा, नरेंद्र मोदी, ते कोण नड्डा आहेत, या सगळ्या लोकांनी केलेल्या आहेत. एकटे देवेंद्र फडणवीस अजिबात दोषी नाही आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची सगळी चूक आहे. मी याच्या अगोदरसुद्धा बोललो होतं की पक्षश्रेष्ठी आत्ता जरी ते बोलून दाखवत नसले तर देवेंद्र फडणवीसांना काही फोन झाले असतील की तुमच्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्यात, म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी उद्विग्न होऊन सांगितलं की मला यातून पदमुक्त करा. खरं तर मी याच्या अगोदर सांगितलेलं आहे, म्हणजे मला वाटतं त्या मी बोललेलं मी तुम्हाला दाखवेल एखाद्या लिंक किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल की दोन वर्षापूर्वी मी म्हटलं होतं, म्हणजे हा काळ जेव्हा सुरू होता पक्ष फुटाफुटीचा, मुख्यमंत्री बदलाचा, पक्ष पाडापाडी आणि नवीन तयार करण्याच्या ज्या काही गोष्टी सुरू होत्या त्या काळामध्ये मी म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस एकटे हे सगळं करू शकत नाहीत आणि ऐन वेळीला जर काही भारतीय जनता पार्टीला काही दगाफटका झाला आणि लोकांना उत्तर द्यायची वेळ जर आली तर हे देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी या सगळ्या लोकांवरती लोटून टाकणार आहेत की यांनी आमचं ऐकलेलं नाही, यांनी मनमानी केली आणि त्यामुळे आम्हाला जे आहे ते परिस्थिती निर्माण करावी लागलेली आहे किंवा मग आम्हाला जे आहे ते लोकसभेला ही सगळी परिस्थिती ओढावलेली आहे आमच्यावर आणि आम्हाला अशी भोग भोगावे लागतात. हे जरी आत्ता म्हणले नाही तरी विधानसभेच्या काळामध्ये ते म्हणू शकतात देवेंद्र फडणवीसांना बाजूला करून. म्हणजे भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या काळामध्ये विधानसभेच्या तोंडावर जर डॅमेज कंट्रोल जर करायचं असेल तर ते भगतसिंग कोश्यारी यांना दोषी ठरवतील, देवेंद्र फडणवीसांना चक्क बाहेर काढतील, बाजूला काढतील, केंद्रात नेतील, काहीही करतील ते. मात्र इथं महाराष्ट्रामध्ये नव्यानं काही डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कुठल्या तरी एखाद्या नव्या माणसाकडं इथली सगळी सूत्र दिले जाऊ शकतात. मग ते कोणी तावडे असतील, मग कोणी ते महाजन असतील, मग कोणी गडकरी असतील. मला तर असं वाटतं की गडकरी जे आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. म्हणजे मला काही गोष्टी जाणवल्या त्यामुळे बोलतो. मात्र अशी सगळी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये आणि देवेंद्र फडणवीस एकटे दोषी नाही आहेत हे या ठिकाणी मी वैयक्तिक पुन्हा एकदा प्रकर्षानं सांगेल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्हाला फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असेल पाहायला मिळत असेल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.